नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
श्री क्षेत्र घृष्णेश्वर मंदिर बारावी ज्योतिर्लिंग वेरूळ ते श्री क्षेत्र पिनाकेश्वर मंदिर पायी यात्रा आरंभ. खुलताबाद याही वर्षी सालाबादप्रमाणे वेरूळकुंड येथून पाणी घेऊन श्री क्षेत्र पिनाकेश्वर पाणी अर्पण करण्यासाठी लाखोच्या संख्येने भाविक गल्लेबोरगाव मार्गे तालुका खुलताबाद जिल्हा छत्रपती संभाजीनगर या मार्गाने जाणाऱ्या यात्रेकरूंसाठी गल्लेबोरगावकरांनी भोजनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. हजारो भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. या प्रसंगी गावातील तरुण वर्गांनी या महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. या प्रसंगी गावातील उपस्थित नागरिक लक्ष्मण जाधव, संदीप फुलारे, मयूर खोसरे, बापू खोसरे, सतीश भागवत, अतुल दांडगे, संजय खोसरे, करण राजपूत, अर्जुन खोसरे, नारायण बारगळ, गणेश देव्हारे उपस्थित होते. न्यूज रिपोर्ट प्रकाश भागवत, तहसील खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.